शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी आता येते त्याच वेळेला आकाश नेमकं कुंकूचं जे ताट असतं ते तिच्या पायावर उलटं होतं आणि त्याच वेळेला तिचे पाय हे खराब होतात. ती चिडते आणि म्हणते की हे काय करतोय तू? तेव्हा तो म्हणतो की सॉरी सॉरी, ॲक्च्युली ना ते चुकून झालं माझ्याकडून. ती निरागस चेहरा करतो. त्याच वेळेला भूमी म्हणते की तुझ्या सॉरीचं काय करू मी? तुला माहीत होतं ना माझ्या नोकरीचा आज पहिला दिवस आहे आणि माझ्या पहिल्या दिवशीच तू असं केलंस, का केलंस तू असं? त्यावेळेला आता इथे तो म्हणतो की सॉरी, मला माफ कर. ती म्हणते की तू हे सगळं मुद्दाम केलं आहेस ना? तेव्हा तो म्हणतो की नाही गं, मुद्दाम नाही केलं. तितक्यात त्या आवाजाने आजी आणि मानसी येतात. आजी विचारते की काय झालं आहे, तिच्या पायावर हे सगळं सांडलंय, चुकून झालं, माझा तोल गेला म्हणून. तेव्हा आजी म्हणते की थांब मानसी, जा पांढरा फडका घेऊन ये. तेव्हा आता मानसीला गेल्यानंतर लगेच आकाश म्हणतो की बघितलं, माझ्या आजीकडे सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. तेव्हा ती म्हणते की हो ना, बघते ना मी, तू करायचं आणि आजीने निस्तरायचं. तेव्हा आजी आता हसायला लागते आणि त्यानंतर मानसी तिथे पांढरा फडका खाली घालते आणि तिला सांगितलं जातं की तू आतमध्ये चालून ये. तेव्हा मग आता आकाश देखील म्हणतो की हो भूमी ये, तू याच्यावर आत चालून ये. तेव्हा आता आकाश हा भूमीकडे एकदम हावभावनेने बघत असतो. तिला याचा भरपूरच राग येत असतो. त्याच वेळेला आता आजी ती उभी असताना म्हणते की भूमी अगं कसला विचार करतेस तू, ये ना आतमध्ये. त्याच वेळेला ती भूमीला आता आतमध्ये यायला सांगते आणि त्यानंतर भूमी जेव्हा आतमध्ये येत असते तिला वेगळंच काही जाणवत असतं. ती पाऊल टाकते आणि ती पावलाचे ठसे हे त्या फडक्यावरती उमटले जात असतात. आणि त्यानंतर मग आता आकाश हा भूमीकडे मागूनच बघत राहिलेला असतो. तिथे समोर उभं राहून रागिणीने हे सगळं बघितलेलं असतं. आता आजीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण भूमी ही सुनेच्या म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी आता घरी प्रवेश करत असते आणि ती येत असताना सगळे तिच्याकडे आता आनंदाने बघत असतात. भूमीची पावलं आता त्या फडक्यावर उमटल्यानंतर ती पुढे चालत चालत येते. मानसी म्हणते की अगं ताई तू थांबलीस का, चल जाऊया, पाय धुवायचे आहेत ना. तेव्हा आता भूमी तिच्याकडे बघत राहते. मानसी म्हणते की अगं ताई कुठे हरवलीस तू, चल पाय स्वच्छ करूया आपण. आता ते दोघं गेल्यानंतर आजी आकाशला मिठी मारते आणि दोघंही खुश असतात. तेव्हा भूमी ही आनंदाने नाही तर एकदम विचित्र प्रकाराने त्यांच्याकडे बघत असते आणि मानसी तिला धरून घेऊन जाते. आणि त्याच वेळेला रागिणीने हे सगळं पाहिल्यावर तिला धक्का बसतो. आता रागिणी विचार करते की यांचं सगळं असं प्लॅनिंग आहे. तर नंतर आता आकाश हा म्हणतो की आजी बघितली, शेवटी भूमीचा या घरामध्ये प्रवेश झालाच आणि आपल्याला जे करायचं होतं ते आपण आज केलंच. आणि हे सगळं आता रागिणी बघून ती खूपच चिडत असते. आणि आकाश आता भूमीची पावलं ही हातात धरतो आणि देवी योगेश्वरीकडे बघतच म्हणतो की देवी योगेश्वरी, शेवटी तू या घरच्या मोठ्या सुनेला आणलंसच घरी. आणि आजीला तो म्हणतो की फायनली आता आपल्या कामाला सुरुवात होणार आहे, जे काही व्हायचं आहे ते आता इथून सुरुवात होणार आहे. तेव्हा आजी म्हणते की हो खरं आहे तुझं अगदी. नंतर आता आकाश हा पटापट रूममध्ये येतो. त्याला काम करणाऱ्या मावशीने सांगितलेलं असतं की आकाश दादा लादी पुसलेली आहे, सावकाश या. आणि आकाश आता हातात फडका घेऊन म्हणत असतो की भूमी, फायनली तू हे सगळं केलंस, या घरात आलीस. आता हे जे पावलं आहेत ना ते माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहेत, हे मी जपून ठेवणार आहे आणि ज्या दिवशी तू इथे घरी येशील, तुला सगळं आठवेल, तेव्हा मी तुला हे गिफ्ट देणार. तितक्यात आकाशसाठी भूमी चॉकलेट मिल्क घेऊन येते. तेव्हा आकाशला आठवतं की भूमी त्याला अगोदर कशी चॉकलेट मिल्क द्यायची. तो ते बघून खुश होतो. भूमीला म्हणतो की हे माझ्यासाठी आणलंयस का तू? तेव्हा भूमी म्हणते की हो, मी आणलं आहे तुझ्यासाठी आणि मला सगळं आठवतंय बरं का. असं असं म्हटल्यावर आकाश आता हसायला लागतो. तो म्हणतो की काय, खरंच तुला सगळं माहीत आहे, आठवलं तुला? तेव्हा ती म्हणते की आठवतंय म्हणजे तू जे काय काय मला म्हणालायस, वागतोयस ना, ते सगळं मला आठवतंय. आणि तुला जर असं वाटत असेल की मी इथे कामाला आली आहे म्हणजे तुझं काहीतरी होऊ शकतं, तर असं अजिबात नाही. मी इथे कामाला आली आहे ते माझ्या कुटुंबाचं आर्थिक कारण दूर करण्यासाठी आणि म्हणूनच मी इथे काम करत आहे आणि ही संधी मी सोडली नाही. पण याचा अर्थ असं समजू नकोस की तुला संधी आहे आणि तू माझ्याशी हवं तसं वागू शकतोस, तर ते अजिबात तसं होणार नाही, कारण मी तसं होऊ देणार नाही. आणि हे घे, म्हणूनच पहिले तुला बजावायला आली आणि तुझ्या रूममध्ये बोलण्यासाठी आली. तितक्यात भूमीच्या हातून चॉकलेट मिल्क पडतं आणि ती खाली बेडवर पडते. तेव्हा आकाश देखील तिला सावरता सावरता तिच्याजवळ पडतो. आता अशा प्रकारे दोघेजणही एकमेकांवरती पडलेले असतात आणि आकाश आता तिच्याकडे बघत असतो. त्याच वेळेला आता आकाशला आठवतं, जेव्हा तो वेड्यासारखा वागायचा तेव्हा आकाश आणि भूमी असेच एकदा पडले होते. जेव्हा आकाश हा भूमीला सावरत होता, भूमी खाली पडते आणि आकाशच्या डोक्यावरून चादर असते. आकाशला आठवतं. त्यानंतर इथे रागिनी ही बुद्धिबळ खेळत असते आणि ते खेळत असताना तिला सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि भूमी कशाप्रकारे घरात आली हे सगळं जाणवत असतं. त्याच वेळेला आता इथे अभिजित पौर्णिमा येतात आणि म्हणतो की आई, हे नेमकं काय चाललंय घरात मला कळत नाही आहे आणि तू शांतपणे कशी काय आहेस, या सगळ्याचा तू विचार का नाही करत आहेस? तेव्हा मग आता ती म्हणते की हो ना, विचार तर मला केलाच पाहिजे, त्याशिवाय तर माझं काही चालणार नाही. आता पौर्णिमा म्हणते की बघ ना काय चाललंय. आणि अभिजित देखील म्हणतो की बाबाही मला म्हणत होते की होळीचे गिफ्ट्स आहेत ना ते तू वाटू नकोस आकाशला, आता वाटू दे. तेव्हा मग ती म्हणते की हो बरोबर बोलले ना, स्टाफच स्टाफला कसा काय गिफ्ट देणार? मग त्याच वेळेला तो म्हणतो की आई म्हणजे तू पण अशीच बोलायला लागली आहेस का, मी स्टाफ आहे म्हणून, आणि तो आकाश मालक आहे का, असं सगळं आता तो म्हणत असतो. त्यानंतर रागिनी म्हणते की थांबा थोडा वेळ मला विचार करू दे, आता काय करायचं ते मी बघते. नंतर अभिजित म्हणतो की हे सगळं जरा जास्तच होत चाललं आहे असं नाही वाटत का? त्याच वेळेला इथे तिला तिची खेळी सुचते. ती म्हणते की वाव, चेक अँड मेट. मुलांनो, तुमच्यामुळे मला खूप मोठा तर्क लागला आहे आणि मी चेकमेट केलेला आहे. तेव्हा आता इथे तो म्हणतो की तू नेमकं काय करतेस, बुद्धिबळ खेळतेस की कसलं प्लॅनिंग करते? ती म्हणते की हे बघ, माझ्यासारख्या बुद्धिमान माणसांना ना चेकमेट हे करावंच लागतं आणि तिला सगळ्या गोष्टी खेळाच्या अंदाजानेच घ्याव्या लागत असतात, म्हणूनच मला हे सगळं असं करावं लागतंय. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की तुम्ही घाबरू नका, आता त्या आकाशला आकाशसारख्या राजाचा कसा चेकमेट करते ना तेच बघा, असं म्हणून ती आता त्या सगळ्या प्याद्यांकडे बघत असते. तर आता भूमी आणि आकाश पडलेले असतात आणि भूमी ही त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. आकाश देखील तिच्या डोळ्याकडेच बघत राहिलेला असतो. दोघं एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तितक्यात भूमी त्याला धक्का देऊन बाजूला करते आणि त्यानंतर ती उठून बसते आणि म्हणते की काय करतोयस ते हे? तेव्हा तो म्हणतो की जनरली तू पडली होतीस ना म्हणून तुला सावरलं आहे मी. तेव्हा ती म्हणते की नसतं सावरलं असतं, मी पडली असती तर बरं झालं असतं. आकाश म्हणतो की खरं तर आपण असं मदत करणाऱ्याला thank you म्हणतो, पण तुझं मात्र काही वेगळंच आहे. तेव्हा ती म्हणते की हो, मला नको तुझी मदत. तेव्हा आकाश काच साफ करत असताना भूमी येते आणि म्हणते की थांब, तू काही करू नकोस, मी करते, नाहीतर परत म्हणशील की मी काम करायला लावलं म्हणून. तेव्हा आकाश म्हणतो की नाही नाही, असं काहीच नाही आहे, सावकाश, काच लागेल. तेव्हा भूमीला काच लागते. आकाश तिचं बोट घेतो आणि पटकन स्वतःच्या तोंडात टाकतो आणि तिचं रक्त थांबवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि भूमी त्याच वेळेला आता आकाशकडे बघतच राहिलेली असते आणि आकाशही भूमीकडे बघत असतो. तितक्यात तिथे रागिनी येते. आता रागिनी आल्याबरोबर आवाज करते आणि आकाश पटकन तिचा हात सोडून देतो आणि रागिनी विचारते की काय झाले, ऑल ओके ना? तेव्हा आता भूमी पटकन तिथून उठते आणि आकाश म्हणतो की अगं आत्या, तुला माहीतच आहे ना भूमीचं कसं आहे ते, कुठल्याही गोष्टीचा विचार केल्याशिवाय अगदी निष्कर्षापर्यंत जायचं असतं तिला आणि धावपळ असते नुसती, म्हणूनच काचेचा ग्लास फुटला. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की ओके ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही भूमी. तेव्हा भूमी म्हणते की मी हे सगळं उचलते आणि कोणाला तरी साफ करायला पाठवते. तेव्हा आकाश म्हणतो की हो भूमी, नो प्रॉब्लेम, असं होऊच शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला माहिती आहे सगळं, काहीच घाबरण्याची गरज नाही आहे. तेव्हा आता आकाश असं पटकन बोलून जातो म्हणून रागिनीही त्याच्याकडे हसत बघत असते आणि त्याच वेळेला आता अभिजितही चिडून बघत असतो. पौर्णिमा म्हणत असते की नेमकं यांचं काय चाललेलं आहे. तेव्हा आता भूमी ही आकाशकडे रागाने बघत असते आणि तिला त्याचा खूपच जास्त राग आलेला असतो. आकाश म्हणत असतो की भूमी ठीक आहे, तू जा, आणि त्यावेळेला ती चिडत बघते आणि तिथून निघून जाते. ही आता आकाश आणि भूमीकडे बघून हसत असते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमीला आता कोणीतरी गुंड येतात आणि रंग लावतात आणि हे पाहून भूमीला खूपच राग आलेला असतो. आता भूमी रडत रडत आकाशकडे जाते. भूमीला आकाश म्हणतो की काय झालं, कोणी काय केलं? तेव्हा भूमी त्या गुंडांकडे नजर दाखवते आणि म्हणते की ह्यांनीच हे सगळं केलेलं आहे. तेव्हा आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश आता तिथे असलेली हॉकी स्टिक घेतो आणि ती हॉकी स्टिक घेऊन आता तो त्यांच्याकडे धावत जातो आणि भूमीचाही हातात हात घेऊन तो येतो आणि त्यांना म्हणत असतो की हिंमत कशी झाली माझ्या भूमीला हात लावण्याची, आणि जे हात माझ्या भूमीच्या अंगापर्यंत जातील त्या हातांना मी मुळासकट उपटून टाकेन आणि जे डोळे तिच्याकडे वाईट नजरेने बघतील ते डोळेच मी काढून टाकेन, असं म्हणून आता त्या माणसांना, त्या गुंडाला तो चोप द्यायला लागतो. हे सगळं आता भूमी पाहते आणि आकाशचं प्रेम पाहिल्यावरती भूमीला फार मोठा धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.